स्वागत सर्वांचं आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे चला जाऊया. आणि आपण आज आलोय बाप्पांचं दर्शन घ्यायला येवल्यामध्ये. अं, पहिल्या बाप्पांचं दर्शन आहे जय बजरंग मित्र मंडळ जोगवाडा आणि यांनी सुंदर असा देखावा सादर केलेला आहे श्री हिंगलाज माता यांचा. जे ओरिजिनल मंदिर जे आहे ते बलुचिस्तान पाकिस्तानमध्ये आहे आणि सेम टू सेम असा मंदिराचा देखावा तयार केलेला आहे. तर अं, तुम्ही सर्वांनी यावं अशी इच्छा आहे. आणि खूप असं छान त्यांनी गुफा बनवली आणि महत्वाचं म्हणजे जी गुफा बनवलेली आहे तर ती पूर्ण पुष्ट्यामध्ये बनवलेली आहे. तर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला स- सगळं बघायला मिळेल तिथं. तर सर्वांनी या. हा पूर्ण व्ह्यू जो घेतलाय आपण पूर्ण आतमध्ये आल्यानंतर घेतलेला आहे. या ठिकाणी माताची स्थापना झालेली आहे. खूप छान, सेम टू सेम जसं पाकिस्तानमध्ये आहे सेम टू सेम देखावा यांनी बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि तो बी शंभर टक्के झालाय. बघा.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे चला जाऊया. आणि आता आपण आलोय बाप्पांच्या दर्शनाला येवल्यामध्ये, जय बजरंग मित्र मंडळ जोगवाडा येवला. आणि आपण भेटणार आहे सरांना, ज्यांचं नाव आहे सुनीत सुनीत सरांना. त्यांचा आजचा देखावा आहे हिंग
हिंगलाज माता.
हिंगलाज माता तीर्थस्थान, जे आपलं आहे बलुचिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये. विशेष अशी गोष्ट आहे की पाकिस्तानमधली जी मंदिर आहे त्याचा देखावा आपल्या येवल्यात बघायला आपल्याला मिळणार आहे. आणि सर्व जे केलेलं आहे, जे डेकोरेशन असेल, मूर्तीची स्थापना असेल, तर सरांनी केली आहे. तर दोन मिनिटं आपण त्यांच्याशी बोलू आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पूर्ण देखावा दाखवतो इथला. सर नमस्कार तुमचं.
एक मिनिट, एक मिनिट.
सर नमस्कार तुमचं.
नमस्कार, माझं नाव सुनीत टाक. अं, आमच्या ग्रुपचं नाव आहे बजरंग मित्र मंडळ आणि हा गेल्या एक्केचाळीस वर्षापासून आम्ही हे पारंपरिक पद्धतीने देखावा दाखवत असतो. म्हणजे आखाडी जो प्रकार असतो पारंपरिक ती करतो असतो. पण ह्या वर्षी आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं, त्या हिशोबाने आम्ही ठरवलं की पाकिस्तानमधली जी आमची कुलदैवी आहे, क्षत्रिय लोकांची आमची जी कुलदैवी आहे तिचा आमचा देखावा करावा. म्हणजे गण गणपतीच्या निमित्ताने आम्हाला दुसऱ्या भक्तांना पण दाखवता येईल. नंतर आम्हाला असं कळालं की भरपूर लोकांची कुलदेवी आहे. मग त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की नाही, आपण सध्या पाकिस्तानमध्ये जाऊ शकत तर कमीत कमी इथं आपण तो डेकोरेशन करू शकतो. म्हणजे ह्याच ते निमित्त आहे गणपती, तर याच्यात आपण हा प्रकार दाखवू शकतो. मग तो प्रयत्न आम्ही पुरेपूर केला आणि ते डेकोरेशन सक्सेस झालेलं आहे. भरपूर लोकांनी काय ना त्यांची मनोभावना अशी पूर्ण होती, त्यांना असं मनाला समाधान वाटतंय की आपण खरोखर नाही काय ना हे केलं ते योग्य झालं. आणि ते पाकिस्तानमध्ये सध्या तरी काही जाऊ शकत नाही, पण इथं त्यांचं मनपूर्वक म्हणजे मनाला समाधान होतोय की नाही तिथं तर इथं आपल्या त्या देवीचं रूप बघायला मिळतंय आणि तसंच त्यांना अनुभव मिळतोय मनाला. तर आम्हाला ते करून फार आनंद झालेला आहे.
अरे वा, छान सर, तुम्ही त्याबद्दल माहिती दिली.
मला थोडी अं, माताविषयी माहिती द्या देता येईल का तुम्हाला?
हो, देता येईल ना.
अं, सांगा ना सर.
तर अं, जे अं, सीता मातेचे जे अं, शरीर होतं, तर शरीरपैकी जो अं, वरचा जो भाग होता, तर तो त्या हिंगोल नावाच्या डोंगरपाशी पडलेला होता. ज्यावेळेस ते विखंड झाले ना एकावन्न शक्तिपीठ, त्याच्यापैकी एक एकावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. आणि हे एवढं पॉवरफुल आहे का इथं मुसलमान लोक सुद्धा त्यांची नानिमा म्हणून त्यांना चादर चढवत असतात, म्हणजे त्यांची सुद्धा एवढी धारणा आहे. आणि एक काळ असा आलता का त्यावेळेस आतंकवादींनी हल्ले केले तर तिथं अक्षरशः मोठमोठे मिसाईल निकामी झालेले आहे, तर ते मिसाईल आज सुद्धा तिथं ठेवलेलं आहे. म्हणजे एवढी पॉवरफुल ती शक्ती आहे तिथं. पण बरेच लोकांना कसं आता शक्य नाही सध्या तरी, तर ते त्यांना ते मनाला वाटतं आपल्याला करता आलं पाहिजे, दर्शन घेता आलं पाहिजे. तर आम्ही मनात तोच एक हे ठेवला का आपल्याकडून काहीतरी चार लोकांना म्हणजे भर भरपूर जे समाज आहे त्यांना नाही काय ना दर्शन काय करायला भेटावं, त्यांच्या मनाचं समाधान व्हावं. आणि ते खरोखर आमचा निर्णय योग्य ठरला आणि भरपूर जण उत्साहाने इथं जत्रेसारखी गर्दी होत आहे, दर्शन घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी झाली, रांग लागलेली आहे. म्हणजे डेकोरेशन नाही तर त्यांच्या मनासारखं झालेलं आहे. त्यांना जे दर्शन घ्यायचं होतं ते दर्शन इथं पाकिस्तानमधनं जातात, इथं एवढंच बघायला मिळतंय. हा फार मोठा म्हणजे प्लस पॉईंट आहे याच्यामध्ये. म्हणजे साक्षात जसं काही गणपती जसे विराजमान झाले तर गणपतीचं कौतुक बघायला स्वतः पार्वती देवी इथं आलेली आहे असं म्हणता येईल आपण.
खूप खूपच छान सर, छान माहिती दिली तुम्ही आणि तुमचंही मनापासून आभार की हे मला नाही वाटत की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं असं देखावा केलेला असेल,
कुठंच नाही या- इंडियात तरी सध्या हे डेकोरेशन कोणी केलेलं नाही. हे फर्स्ट टाइम आपल्या येवल्यामध्ये झालेलं आहे.
कोणीच केलेला नाही. आणि खूप खूप गर्दी आहे. तर माझंही सगळ्यांना आव्हान म्हणा किंवा विनंती म्हणा की सगळ्यांनी या देखाव्याचं दर्शन करावं अशी माझी इच्छा आहे.
हो,
आणि सरांचाही मनापासून आभार की त्यांनी माझ्यासाठी दोन मिनिटं वेळ दिला.
आणि एक आणि एक वैशिष्ट्य आहे, आपण जे पूर्ण डेकोरेशन बनवलं याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा असा रेडीमेड वस्तू कुठल्याच नाही, काही बॅनर आणले लावले डेकोरेशन तयार झालं.
तर जर एक
हे पूर्ण हाताने बनवलेली पुष्टा, कामीट, परत कागद अशा पद्धतीने साजवलेली हे अं, गुफा आहे. त्याची गुफा असेल किंवा मूर्ती असो, मूर्ती सुद्धा हाताने पूर्ण बनवलेली आहे. असं रेडीमेड कुठलीच वस्तू याच्यात नाहीये. म्हणजे प्रत्येक मंडळातल्या प्रत्येक व्यक्तीचे हात लागून ही तयार झालेली आहे.
आणि मला असं कळतंय की सर पूर्ण डेकोरेशन हे तुम्ही स्वतः केलेलं आहे.
हो, आपल्या अंडर मध्ये ते पूर्ण झालेलं आहे.
हा, खूपच छान आहे. मी पण बघितली, तुम्हालाही दाखवतो. दोनच मिनिटात मी तुम्हाला सगळं दर्शन करून आणतो. तर त्यासाठी सरांचे खूप आभार. सरांचे मी पाच मिनिटं घेतले, ते आजारी असताना माझ्यासाठी इथपर्यंत आले, त्यामुळे त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.